तू हा एक आवाज दिला. हाय फ्रेंड, नमस्कार, गुड मॉर्निंग. कशा आहात सगळ्या? मजेत ना? तर आज आहोत आम्ही पंढरपुरामध्ये आणि आता इथून रूम मधनं बाहेर पडत आहोत. सकाळी सकाळी नाश्ता चहा घेऊया. पहिला तर आपण दर्शनाला जाऊया. बाबा हाय कर. इकडे आहे युवांश, इकडे यांचे पप्पा आणि इकडे सगळ्यांनी ब्लॅक अँड व्हाईट थीम केलेली आहे आम्ही. तर चला आता आपण निघूया. तर चला दर्शनाला निघालो आता आम्ही सगळेजण, बाकी पण जण आहेत. नुसता भोंगा ना बेटा, लयच मोठा भोंगा. हाय, कसे आहात?
मला मी काल विचार केला बरं अनु मला अक्कलकोटला, बरं माझा काल चाललेलं, बरं आज मी अक्कलकोटला चाललोय, बरं अनु इथे आली तर भेटेल.
अरे बघा, मनाची इच्छा पूर्ण झाली.
तुम्ही जाऊन दर्शन करून आले?
कसे आहात? चला आता आपण पोहोचलेलो आहोत मंदिराकडे, बघूया, दर्शन घेऊया.
अनु अनु.
नुसतं हात लावायचा आणि बाजूला हात कर उभा राहून, बाकीच्या काय करायचं?
हेमंत इकडे बघ.
तर आता आम्ही दर्शन घेऊन आलेलो आहोत आणि दर्शन घेऊन लगेच नाश्त्याच्या सोयी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आज संकष्टी आहे, तर इकडे उपवास पण आहे आणि अर्ध्यांना उपवास नाही. तर ज्यांच्यासाठी उपवास नाही त्यांचं मी दाखवते काय बनवलंय ते. सुंदर असे वडे बनवलेले आहेत आणि सोबत मिरच्या आणि उपवासवाल्यांसाठी खिचडी साबुदाणा. तुम्ही घेतला का नाही नाश्ता वगैरे? तर सुंदर असे वडापाव मस्त की ताईने नाश्त्याला आणि त्यासोबत आता चहा. तर चला निघायचं का दहा वाजता? ठीक आहे चला. तर आता आम्ही निघतोय पंढरपुरावरून. आता कुठे जायचं ताई?
मोरगावला.
आता मोरगावला जायचं आहे आणि संकष्टी चतुर्थी निमित्त मस्त दर्शन होईल असं आम्हाला वाटतं. तर चला आता आपण निघूया आणि मग नंतर भेटूया आपल्या सगळ्या पब्लिकला.
जमला अनुजावरी जाऊ
आमचं लव्ह मॅरेज होता, आमचं लव्ह मॅरेज. ए बोला भाऊजी.
काही का ना असं
हा बोला.
रोड बाय रोडला बोलायला
प्रतीकराव फर्स्ट क्लास.
ज्योती
कपाटात ठेवले काजू, अश्विनीचं नाव घ्यायला कशाला लाजू.
बोल.
चांदीचे जोडवे पतीची खूण, विश्वनाथ रावांचं नाव घेते पवारांची सून.
कृष्णा वाजवी बासरी, भास्कररावांचं नाव घेते, त्यांच्या प्रेमाची फुलं राहते मी सासरी.
हा नाही दे इकडं. नवऱ्याचा मोठा भाऊ,
हा बोल.
नवऱ्याचा मोठा बाबा का खोटा?
कायला सगळे पाच पाचशे रुपये द्या ना, करू पार्टी.
पाचशे का
चला तुला पाच पाचशे रुपये का?
आपणच खाणार आहोत, कोण खाणार आहेत?
पण नाव दे ना, असं पण देऊ हो ना.
आम्ही नाव घ्यावंच का आता, आम्ही माग मांडव्याच्या मागची जास्ती करून माणसं आहोत.
हा
हा विचार.
बाटले नोली
हा
दोनदा माईक लावून.
हा, मोठा भाऊस आहे ना, मोठा मान.
मोठा भाऊ मान, मोठा मान नाही तू आता पार्टी करायला
जमिनी.
ना बोल.
सारखा जे ना जवळ माईक.
ओम भट स्वाहा.
ओम केशवाय नमः. माझ्या
ओम भगिनी भागोदरी.
रेशमाला करता करता आवरा विचार केलता.
बघ ना.
तिला किती वेळा बघायला येतं.
डायरेक्ट.
डायरेक्ट आणली मग तरी नाव डायरेक्ट ना जे बघ ना.
ए जेवते आता, नाव देते थांब.
असं कॅमेरा मला नाव.
अगं हे लाज वाटतं इश्य.
वन बाटली टू ग्लास.
हा. अरे चालू नाही वाटते.
जा आता, जा.
थांबा, आता बोला.
दही चक्का तूप, सरस्वती आवडते मला खूप.
फुल आणि पान, रामचंद्र रावाचं नाव घेते ठेवून सर्वांचं मान. वा वा वा.
बोला.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो खा- खास, अशोकरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी.
वा वा वा.
किशान बस.
काय बोलला? काय बोलला?
आता झालं, बस झालं.
काय बोलला? मला ऐकायला नाही आलं.
डबल बोला.
माहिती का?
काय घेऊ?
नाव.
मी पाटला गेला.
अरे पाठीमागे
चालू आहे.
अरे मी घेतले.
चालू आहे.
मगाशी घेतले.
चालू आहे.
मगाशी घेतले. परत परत कोण घेईल?
अरे ज्ञानेश्वरने चार वेळा घेतला जे.
कोण?
पैसे द्या.
ए नाव नाही
ए, आवडं मटकं नका लावू लावू, हं. आता मग
पाचशे रुपये द्या मग. द्या पाचशे, चला पटापट.
हा.
द्या पटापट मामा, काढून ठेवा पाचशे, ना तर नाव शोधून ठेवा.
नाही नाही, शोधून बिधून ना.
नाही नाही, लवकर.
लगेच, लगेच द्या.
नाही तर मग असं पाचशे भेटणारच नाही.
हॅलो, कुठे चालू आहे तुमचा माईक? हॅलो. गीता चंद्रमोहन पाटील, चंद्रमोहन अं, रघुनाथ पाटील, आनंदीबाई रघुनाथ पाटील, रघुनाथ सीताराम पाटील हे आमचे नाव.
हे चार घे, मी दहा घेत, पाच घेतो बस.
द्या.
अश्विनी सोनू महेश पाटील, हा, महेश गोपीनाथ पाटील, गोपीनाथ विनायक पाटील, विनायक भिवा पाटील, भिवा राघव पाटील, राघव आशा पाटील. बस, अश्विनी माझे खिशान.
अच्छा ठीक आहे, ओके, चला.
आता बाबा ये भाऊला द्या.
हॅलो. निळ्या निळ्या आकाशात चमचमतात तारे, किशोररावांचं नाव घेते लक्ष द्या सारे.
आता.
साई सृष्टी यात्रे यात्रेची मी मॅनेजरच आहे, cum owner, manager cum owner. तर ताईंनी मला खूप आग्रह केला, त्या आग्रहास्तव मी एक छोटंसं नाव घेते.
हा.
दोन दोन शिंपले एक मोती, त्या- अं, मी आहे राकेशची ज्योती.
अरे वा वा वा, बोला.
आजगर माजगर माजगर पलंग पलगाव उशी बशी बशीन कोप केशे गेला केशे भरता गेला काशी, मी लागलो एकादशी करायला.
येते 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 येते, असते असते.
पेरला लसूण दत्ता भरतारा लागली पनवेल गाडी बसून.
आज
वन टू ची बाटली, थ्रीचा ग्लास, नवरा मिळाला फर्स्ट क्लास.
चांदीच्या वाटीत अ, साखरेचे खडे, बालकृष्ण नाव रावांचे नाव घेते देवापुढे.
बोल. क. नको काय पैसे लवकर.
मलंगगडाचे गडाला पेरला ऊस, जे- ज्योती भेटली म्हणून झालो मी खुश.
या खोलीत लाईट, त्या खोलीत लाईट, या खोलीत लाईट, त्या खोलीत लाईट, बायकोच्या मध्ये फाईट.
आवाज येतो का बघून?
हिरव्यागार मैदानात खेळत होतो क्रिकेट, रोशनीला पाहून पडली माझी विकेट.
अरे वा.
गळ्यात मंगळसूत्र सौभाग्याची खूण, हेमंतरावांचं नाव घेते पाटील घराण्याची सून.
जयश्री माझी गृहलक्ष्मी.
वा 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 वा.
लाईव्ह लाईव्ह तुझा फोन, नवऱ्याला फोन करावा सांगा.
माईक जवळ घ्या जरा.
मामाने पण काय सांगितलं, नवऱ्यांना पण फोन करा.
लाईव्ह लाईव्ह.
भरतरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
सोन्याची अंगठी, चांदीचा पैजण, सागररावांचे नाव घेते ऐका सर्वजण.
द्या वहिनी.
गुलाबाचे फुल.
अरे
तो कॅमेरा वाद द्यायला लागला.
गुलाबाचे फुल दिसायला ताजे, ज्ञानेश्वररावांचे नाव अ, घेते सौभाग्य माझे.
लाल मणी तोडले, काळे मणी तोडले, दत्तात्रय रावांसाठी आईबाप सोडले.
अरे जे चल सोनू, नाव दे.
कोण मी आहे का अजून? चला मग पुरं.
नाही तर दे ना.
हे आम्हाला ऐकायचे.
नुसती फुक नको मारू, इष्टला गॅस कमी भर.
तिच्या नात्यात नसावा स्वार्थ, महेश रावांच्या महेश रावांच्या मुला मिळे मुलाला जीवनाला अर्थ.
वटवृक्षाच्या झाडाखाली आहे श्री समर्थांची सावली, रोशनरावांना जन्म देणारी धन्य ती माऊली. विघ्नहर्ता भक्त निवारण. श्री मयुरेश्वर मंदिराकडे जाण्याचा हा मार्ग आहे आणि आता आम्ही निघालोय तिकडे. पंढरपूरवरून अ, आम्ही दर्शन वगैरे घेऊन थोडी मजा केली गाडीमध्ये आणि आता आम्ही आलेलो आहोत मयुरेश्वराला. आज अ, संकष्टी आहे आणि त्यानिमित्ताने आपण मस्त की दर्शन घेऊया. तर चला आपण पहिला जाऊया पटापट.
कोपऱ्यात थांबा.
बस मध्ये अशी पण सोय.
हिला काय उपास करा म्हणले आ
मला तुम्ही लसी दिली मनाला दिली म्हणून.
मम्मी क ना ग आरती
आरती काहीच नको.
विष्णादा आंबे इंबे वास बी सुटली का ना?
ए बाबू.
आरती लपून लपून खाऊ काढते आणि लपून लपून एकटीच खाते. उपास पकडला हिने. बघ सगळी लोक बघताय ना मला, दे तू काही खायला करशील त्या.
कोणत्या पोटात दुखल्या मला सांगू नका, मला काही
मोरेश्वरवरून आपण डायरेक्ट आलेलो आहोत अ, जेजुरीला. आणि आता तुम्हाला जेजुरीचा आपण विला दाखवतो, खूप भारी आहे. I love Jejuri, बघू शकता मस्त पैकी. आणि हा सोन मल्हार हा विला आहे. चलो
आपण जसं निघून
मस्त असं आहे.
हे तिकडचं जरा उघड ना.
पुला स्विमिंग पूल असेल थोडा.
वियान जेवला का? उपास आहे.
यांना सांगा काढायला सुटलं. पाणी देता.
दर तीनशे बिस्किट पाहिजे का कोणाला घ्या.
पावडर इकडे फुटली.
ये भाऊ तर एक माझ्या पाठीमागेच असतात.
बरोबर चला आता. हे नचिकेत.
सांगून जा आता, जा उद्या कोणी जाऊ नका.
सरळ कशी बस जाईल तेव्हा.
नाही ना, मग लवकर करावं लागेल. नाही, मग लवकर यावं. सव्वा साडेआठला जावाचा.
बोला आता.
हेलकोट हेलकोट.
जय मल्हार.
सदानंदाचा.
येळकोट.
चलो.
मानी जातू गणराया जागराला या या जेजुरी गडा वाजतो गडा वाजतो गडा. तर आता आम्ही जस्ट आलेलो आहोत जेजुरीला आणि जेजुरीला आता आम्ही गडावरती चाललेलो आहोत. दर्शन करत आपलं उद्याच होतं, पण उद्या आपल्याला एकवीरेला जायचं आहे म्हणून आम्ही आजच निघालेलो आहे. बघू शकता पाठीमागे गोंधळ वगैरे चालू आहे. असाच आवाज जेजुरीला घुमत असतो. तर आता आम्ही निघतोय वरती चढायला गडावरती. चला जाऊया. चलो.
या.
एलकोट, एलकोट.
चला गडावरती जाऊया. I I चला. सोन्याची जेजुरी झालेली आहे पिवळी आणि मस्त पैकी आम्ही दर्शन घेऊन आलेलो आहोत बाहेर.
डोले बंद कर ना.
बाबू
जय मल्हार.
सदानंदाचा
जय
बघू शकता किती मस्त. हो, तिथे विचार ठीक आहे, असं करायचं, असं अशा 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 अशा.
बस.
हा, डोका दे खाली, डोका दे, डोका दे, डोका दे. हा, तेलकोट तेलकोट सदानंदाचा. सरबत नाही, पाणी शाळे मेळे थंडा. शायनिंग मारते बस. तेलकोट तेलकोट सदानंदाचा, आई माऊलीचा, माझ्या आई माऊलीचा.
हो.
तेलकोट तेलकोट
जय मल्हार.
सदानंदाचा.
बोल ना. तिथे चल, बेंचच्या इथे, बेंचच्या इथे चल.
तर अशा प्रकारे मस्त पैकी आता आम्ही पुन्हा चेंज केलेलं आणि आम्ही चाललो आहोत आता स्विमिंग पूल मध्ये. तर तुम्हाला दाखवतो आम्ही कशी मजा करणार आहोत ते. चला जायचं का? बघा आता चला. हो जा नको, चालला थोडस आवडी चालली का अर्धा घंटा चालला. हा थांब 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 थांब. हा हा बसली बसली. एक ए साईडला हा घे. एक घ्या. व्हिडिओ काढ.
खांद्यावर खांद्यावर आता हे खांद्यावर येऊन
अरे स्विमिंग पूल मध्ये खूप मजा करून आता सगळेजण आलेले आहेत संकष्टी ओलाला. चला, पप्पाचा जाम डोका फिरला असेल. गणपती बाप्पा मंगल मूर्ती प्रसाद आहे का? चला पप्पा इथे तरी हसा जरासं.
करणार.
मोरया मोरया.
मंगल मूर्ती सुख करता दुःख करता वार्ता विघ्नाची
करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उषेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मानस. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मानस. सावन माता माळा विषय कंठी गाळते नेत्री गळ, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जलनीवर भावे तमेव तमेव बंधू सखा तमे तमेव विद्यांतणं तमेव देह माझा पडा उपेशू नको गुणवंत.
तेथून या जलने वलवावे जुल.
शकता तुम्ही मस्त की पुरी आहे, पापड, वरण आहे, इकडे मिरचीची भाजी, हा पनीर टिक्का ना, भात, आणि याच्यामध्ये काय आहे?
पनीर टिक्का,
कसली भाजी आहे?
फ्लावर बटाटा.
फ्लावर बटाट्याची भाजी. चला सगळेजण जेवण करून घेऊया पहिला. मध्ये मस्तपैकी खीर, तूप सोडलेली, भारी एक नंबर जेवण आहे. आता बघू शकता तुम्ही, एक नंबर टेस्ट आहे जेवणाची. मला खीर जाम आवडली. चला जेवून घेऊया.
युवांश, हे काय आहे? दाल भात. आणि हे काय आहे?
बसू बसव तुम्ही तो जागा होता.